नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक 13/10/2025 रोजी आपला कारले प्लॉट 35 दिवसाचा झाला आहे. हे कारले प्लॉटमधले पहिले फळ फळ व फुल सेटिंगमध्ये आहे व आज आपण 35व्या दिवशी कारले प्लॉटला बेसळ डोस घालणार आहात. त्यामध्ये आपण महाधन कंपनीचं 9-24-24 दोन बॅग, यारामिला कॉम्प्लेक्स एक बॅग 25 किलो आणि बायोझॉनची एक बॅग 25 किलो हा बेसळ डोस देणार आहात. हे तिन्ही मिळून 130 किलो होत आहे व आपण प्रत्येक झाडाला 50-50 ग्रॅम खात देणार आहात. हा आपला संपूर्ण प्लॉट, त्यामध्ये आपण मल्चिंग फाडून खात देणार आहात. त्यामुळे आपल्याला ड्रीपचे लिक्विड खाते कमी प्रमाणात लागतात व ह्या खात्यामध्ये भरपूर प्रमाणात ताकद राहते. ह्या बेसळ डोस आपला 15 ते 20 दिवस ते 25 दिवसापर्यंत काम करतो.